घरगुती प्रति किलो वॅटसाठी 30,000 रुपये अनुदान. शहरातील कुटुंबियांचा ओढा सौर ऊर्जेकडे. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. महावितरणच्या या परिमंडळात ६०० ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवलेले आहे आणि त्यामधूनच त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू झालेले आहे. यामध्ये ठाणे शहरात 53 तर वाशीमध्ये 150, पेणमध्ये 397 आणि एकूण 600 इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे विजेचे बिल बचत झाले. या योजनेमध्ये निवासी घरकुल कुटुंबासाठी प्रति किलो वॅट 30,000 रुपये अनुदान मिळते, तर 3 किलो वॅटपर्यंत अतिरिक्त 1 किलो क्षमतेसाठी 18,000 रुपये अनुदान दिले जाते. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळे विजेच्या बिलाची बचत होत आहे.